अरे मी का जा अरे मी जा अरे ब
कर ना भाऊ बंद. मी डायरेक्ट वतून देईन बर का पीठ, मी आजच सांगू राहिले. कर ना बंद, कर ना भाऊ बंद, कर ना, कर ना बंद.
अरे मी चांगले झाले का नाही? झाले का नाही पाहत झाले का नाही पाहायला आलतो.
नाही कर बंद, कर ना,
येते येते.
कर ना बंद.
खिचडी भात मित्रांनो घालायचा आहे आता आपल्याला नाही. बघा मटेरियल बिटेरियल दाखव इकडं, मटेरियल बिटेरियल सगळं गोळावून ठेवलंय, पण तिला चुलच पेटवता येत नव्हती भावानो, त्याच्यासाठी मी पेटू लागलोय मस्त. आता चूल बिल पेटून खिचडी भात घालायचा. तुम्हाला खिचडी भात दाखवतो, तिला येतं का नाही घालता, तिला तर काही येतच नाही, मलाच घालायला लागेल. मित्रांनो आपण फायनली चूल पेटवली, अर्धा तास झालं चूल पेटवत होतो, शेवटी चूल पेटवली मित्रांनो. चला तर मग आता आपण भात घालू. मित्रांनो आपण चूल फायनली पेटून दिली. आता आपली बायको मस्त अं, कांदा बिंदा अजून टमाटे मस्त हे करणार.
विळी कुठे आहे बघा बरं.
काय विळकी का इळकी?
विळी विळकी इळकी
येड्याच्या पोटची बरं तुला तोंडात काय. मित्रांनो आता मस्त आम्ही खिचडी भात घालणार आहे, दोघच घरी आहे आज मित्रांनो.
बघू ना.
काय देऊ बघू ना आता.
इळकी त्या पाठीमागची
इथे मित्रांनो येळकी आहे, येळकी दर येळकी.
ठेवा. इळकी का विळकी
फायनली मित्रांनो अं, आता आम्ही आम्ही दोघच घरी आहे, सगळे आहे ना सगळे मित्रांनो फिरायला गेले.
फिरायला जायला मला घरी सोडून
थांबा थांबा, चुल ये गेली बाबा.
राहून द्या ना, जर नाहीच लवकर पेटली तर काय होईल का?
मित्रांनो फायनली आहे ना आम्ही दोघच घरी आहे मस्त. आता मस्त खिचडी भात घालणार आहे, कारण तिला पूर्ण स्वयंपाक येत नाही, त्याच्यामुळे म्हणलं शॉर्टकट मध्ये आहे ना खिचडी भात घाल, कारण तिला चपात्या येत नाही, काहीच वरण येत नाही, फक्त खिचडी भात घालता येतो मित्रांनो. त्याच्यामुळे शहरातली बायको करू नका भावानो, शहरातली बायको केली का एवढा पस्ताव येतो भावानो.
अहो लोकांना असं वाटन का खरंच म्हणतायत का?
मग करा मग, काय मी खोटं म्हणतोय का? खोटं मी कधीच बोलत नाही, चालू घटना लाईव्ह घटना सांगतोय मित्रांनो मी तुम्हाला. हे बघा आता ती हे करू राहिली, काय करू राहिले ग?
बाई फ्लावर
फ्लावर काय कापू राहिले का?
दिसती, फ्लावर मोडती.
हा मोडती म्हणजे
आता उसको काट डालेंगी मैं, उसकी सब्जी पुलाव.
काटेंगी क्या करेंगी? पुलाव बनेगी काय?
यस.
चिकन पुलाव का वेज पुलाव?
नहीं वेज, हम चिकन नहीं खाते, हम शुद्ध शाकाहारी है.
क्यों नहीं खाती? शुद्ध शाकाहारी आहे मित्रांनो म्हणती, आणि रात्रीच्या ढेकणं खाती बराबर, म्हशींच्या गोचड्या खाती.
ओ my God, ऐसे क्या बोल रहे हो?
मित्रांनो आता फायनली मस्त हिला भात येत नाही, खराट नाही तर आळणी करणारच आहे आज, पण जाऊ दे आता घरी कोणी नसल्यामुळं तसंही खायला लागल.
बटाटा पाहिला कसा आहे?
आणि मित्रांनो मी म्हणलो चांगलं नाही का ती परत मारील, त्याच्यामुळं कसा खराटा असो नाही तर आळणी असो आपण खाऊन घेतो भावानो.
हो.
काय करता आता, चला चूलबिल पेटून आपण मोकळं आपलं आपलं काम केलं. आता ती भात बनवल, मी मस्त आता काहीतरी टीव्ही बीव्ही बघतो मित्रांनो भावानो. चला मग जाऊ का, तोवरून तुम्हाला परत दाखवतो खिचडी भात घालताना, नक्की बघा.
काय ग झाला का नाही स्वयंपाक? एवढं दुकाट केलंय. हे बघा भावानो, एक तास झालंय चूल पेटून दिली ती, अजून ती फुकूच राहिली. दुकाट करून ठेवलंय आख्या घरात तिना. त्याच्यामुळे शहरातल्या पोरी करू नये भावानो. हे बाय फुकू राहिली कुठं. अगे येडगांडीचे पोटचे ते फुकणी ना फुकीत आहे का, सांडशी ना फुकीत आहे का, फुकणी ना फुकीत आहे? ह आकलीचा पता नाही चाली इकडं. अजून एक तास झाले तू भात घाले नाही तर भूक लागली मला.
पाच मिनिटात रेडी करते भात.
पाच मिनिटात म्हणजे अर्धा तास झाले तुला चूल पेटून.
ते छोटं लाकूड घाला म्हणजे पटकन जळून का
एवढे लाकडे घातले आणि छोटे लाकडे घाला, जाळगण झालं.
पटकन जाळ होईल ना.
आवर पाटापट, नको टाइमपास करू. कापून तुला हे हे पाण्यात भिजत टाकलंय म्हणजे हे होऊन दे, थंड होऊन दे.
थंड नाही, ते धुवायचंय.
एवढा मसाला
अय
मसाला मिरची एवढी बाबू मुळ्यात उठल ना <laughs> बाबू.
ते मिरची
मित्रांनो मित्रांनो एवढा मिरची मसाला ते बाबू, त्याच्यासाठी मी पुढे आणल्या होत्या पाच पाच रुपयाच्या सगळ्या, तिनं पाच दहा टाकून ठेवल्या.
हे बा ढाकून लय पानसट मग.
हं बाबू पटकन बनव बाबा, भूक लागली बाबानो इथं मला न इथं कधीच्या भूक लागून गेले.
भजे काढू का?
भजे नको काढू, भजे भजे काढ मस्त मग.
काढू का?
हा काढ, हा काढ.
खरंच
मित्रांनो आपली बायको आज मस्त भजे बनवून राहिले. कसले भजे?
कांदा.
कांदा भजे.
हम्म.
अरे माय गॉड माय गॉड. मित्रांनो आज माझी बायको ना कधीतरी एवढं मनापासून गोष्ट बोलली का आज भजे काढते माझ्यासाठी. काढ बाबा, मला भजे लय आवडत आहे.
तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी?
हा मा बायकोचा आता डायलेक्ट परत ऐका. हा बोल.
तुमच्यासाठी नाही कोणासाठी? जगासाठी किती केलं तरी पण नवरा एक दिवस तरी नाव काढतो, जग नाही काढत.
अरे वा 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 वा, काय बात आहे, काय बात आहे. फक्त खिचडी भात खराट नाही तर आळणी बनवू नको. हं?
आवरा पटकन कांदा कापा.
म्हणजे मी कापू? ह
तुमचा जीव नाही का माझ्यात?
जीव असला म्हणजे मी काय बायकोचा बैल झालो का लगे? ह
बरोबर आहे.
भावानो मी कांदा कापाय, मी काय बायकोचा बैल आहे का? बैल आहे का? आणि असलो तरी काय आता बायकोचा बैल व्हायलाच लागत भावानो. लग्न करून केलं म्हणजे बायकोचा बैल व्हायलाच लागत. मी सुद्धा बायकोचा बैल आहे, कारण बायकोचे काम नाही ऐकलं काही जिंदगीत काही नाहीच आहे भावानो. त्याच्यासाठी हे बा आता कांदा कापितो, मग पीठ मळितो, मग भात घाल,
तिच्याशिवाय नाही. आज मस्त कढी खिचडी भात.
कढीन खिचडी भात आहे भावानो, अजून त्याच्यासोबत भजे भजे. चला मग आज फुल राड आहे, घरी कोणी नसलं मस्त बायकोना बनवलंय. कारण माझी मम्मी दररोजचे वांगे बटाट्याचा खळगड बनवीत राहते, खाऊन खाऊन कटाळा आला तो वांग्याचा अं, बटाट्याचा खळगड भावानो. आज बायकोच्या हातचं काहीतरी चविष्ट मसाले भात माझ्या तोंडाला तर आताच पाणी येऊ राहिले, खतरनाक.
मी थोडंच बनवते पण मस्त मला लागतं. थोडंच पण का म्हणा झणझणीत.
जण जणी तो बाप झाल मी खाले कधी.
कोर्स.
हं? हे बघा मित्रांनो, आणि आमच्याकडे चुलीवरचा स्वयंपाक आहे मित्रांनो, बघू शकता. कारण गॅस बीस आमच्याकडे माहित नाही काय गॅस बीस, चुलीवरचा स्वयंपाक चालू राहतो सगळा.
त्यांना म्हणा खायला या, पब्लिकला म्हणा आपल्या.
खायला येऊ, खायला या मित्रांनो, पुलाव खायला या.
पुलाव
हे आपली वाघीण म्हणून राहिले. अं, पण पुलाव खराट किंवा आळणी नाही ना राहणार?
नाही राहणार.
अ शंभर टक्के. अ नाही तर मग करायची खराट. अ बरं मित्रांनो, बघू आता तिचा स्वयंपाक चालू आहे तोपर्यंत मी म्हैस का म्हैस पाजितो, दूध काढितो. परत दूध काढून आल्यावर परत बघा मग तोवर भात रेडी होतोय का नाही आपण तुम्हाला सांगतो मी. आणि मस्त आज भजे पिन खायचे, भजे म्हणलं माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
आज म्हणजे
चला जातो म्हैस पाजितो, मग परत दाखवतो तुम्हाला. काढ ना भजे आता.
ते पाहू ना ती टोकरी.
का आला आवर बुवा. झालं का भात झाला का? अ म्हणजे आता तुला नाटकं करायची आहे का?
झालाय ना,
मग नाही का भजे नाही घालीत का?
घालते.
मग तवा ठेव,
कुठं घालू भाजी? चुल्यात.
तवा ठेव ना मग.
तर कांद्याने एक तेवढं रडवलं. जरा इकडे तिकडे ठेवा. कांदा कुठून आणला होता तुम्ही
कांदा दुकानातून आणला होता कुठून का तवा आपण आणून दिल दा.
एवढा कडू?
कडूचा आणलाय बाबा, तूच कडू इथं कांदा का न कडू राहणार. तवा भात असा तवा आपण घातलाय का भात कधी शिजेल नाही काही नाही.
शिजलाय हो.
तू इकडं आता
अरे अशी तू इज्जत घालो माझी मग.
इज्जत काय, इज्जत काय आता नाही येत भात तर मग इज्जत काय.
हा
तो आई बापाने तुला भात स्वयंपाक करायला शिकवेल नाही. हं शाळातून काढली आणि दिली इकडं मागाळ्यात. आहो ना तू उतरव ना आता तू. मित्रांनो हे भज्याचं पीठ आणि कांदा बाहून आपल्या वाघिणीना हे करून ठेवलाय. आता तवा तापायची वाट बघू राहिलो आम्ही. राहून दे ना आता,
ते लाव, ते घाला तुम्ही ते मध्ये छोटस घाला ना.
राहून दे, काय नाही
नाही तापत तवा इतक्या लवकर.
तापल काय नाही. तू ते तेल टाक,
नाही झालं स्वतः करायचं. मला डोक्यात ना
तेल टाक, तेल टाक तू. येड्याच्या पोटचीला येईना स्वयंपाकांचा आली स्वयंपाक करा.
तवा तर तापू द्या ना.
तापलाय तवर तेल टाक, कळल.
ठेवा बरं हात,
डोकं नको खाऊ, आवर बुवा.
ठेवा बरं हात.
आव ना टाक, मजाक सुटले तिला.
नाही निघालं ना मग मी तुम्हाला सांगते. नाही मी उठून इथून निघून जाईन आणि तुम्ही करायचा.
आ जाय उठून जाय, मी करतो जाय, मला काय स्वयंपाक येत नाही काय.
हा बरं
टाक. हा तापलाय तरी तिथं चालेल.
नाही झाला ना मग तुम्ही मी मी नाही का पसारवून थांब सोडा ना, स्वतः करायचं.
आणि टाक ते भाज्याचं असं असं हे टाक त्याच्यावर.
काय असं असं करू टाका ना असं असं.
अजी येड्याची शाळा झाली दर्शिका. गोल कर हं.
अरे गोल कर ना असे,
असंच ना गोल.
एवढं मोठं बारीक कर ना एवढं असं. कधी बाप जन्मी केलंय का नाही?
मला गोल भाजी नाही येते.
येड्याची शाळा दर शिका. कर अजून दोन तीन टाक त्याच्यात, लांब कर,
लांब तिकडं तेल नाही ना अजून त्या साईडला.
एवढले एवढले जाड कर ना. काय वाग्या ते हा अजून दात काढ. हा जी शेंबड तोंडी
स्वतः करा बाबा, मी धरण डायरेक्ट फेकून देई.
एक कोण दिल मग असे तो बापा ना काही केले काय? हा बस चाली भजे करा येईना ना जाईना चाली इकडे आत तेल टाक
माहिती नका शिकू मला.
एका सगळं गोल फिरव ना,
तुम्ही आले आता भांडण करायला, बाकी काही नाही.
मग भांडण करा असं बाबू तू मग ते तेलातच काढल्यास.
जा कर जा उलंती आणा पटकन पाव उलंती उलंती
अरे उलन ते आणतो पहिले हे कर, ते टाक ना तिकडे टाक तू येड्याच्या पोटची.
उलंती आणा ना.
येईना ना साहेब चाली इकडे तुला भजे कराय. इज्जत घाली तू, इज्जत घालाय सारखेच करू राहिले.
नको मग रावर दे ठेवून मारू दे.
आज तो बापाना केलंय का हे असं?
तुला तुम्हाला काय बोलले नाही होता यावं, धरा दे फेकून, मला नाही काय करायचं.
सोड्या काळ टाकलाय, सोड्या काळ टाकलाय का? सोड्या काळ टाकलाय का? टाकलाय म्हण टाकलाय आता. हा आजी येड्याची पोटची तर सोड्या काळ टाकल्याशिवाय सोड्या काळ टाकल्याशिवाय भजी येते का हे असे?
सोड्या काढची काही गरज नसती नसती काही गरज. वय द्या बरं त्या डब्यात
हा घेतो बाट्या, कसे काय भजे नाही ती पाहतो मी.
पाहत्या ना. बरं मी पण सांगते ना तुम्हाला आता, थांबा लय झालंय तुमचं.
सोड्या काळ टाकल्याशिवाय भजी येते का?
नाही आहे सोड्या खात.
मग कसे काय भजी
अरे बाबा नाही येत ना मम्मी, मग आधीच सांगत होते शहाणपणा करू नका करू नका, पण लय माकड्यापणाची सवय ना ते करा, मला काही गरज नाही, मी मारू दे तिकडं. वय कर नाही तर मी डाग उचलून फेकून देईन बर का.
उचलून फेकून दिला, आता काय करू मी? भावानो माई काय चुकी आहे का त्यात? तिनं सोड्या काळ टाकला नाही, ती माव चिडू राहिली.
मेंटल का तुम्ही उठाय तो चक्रम नाही तर सांगत होते नको शहाणपणा करू तरी लय उठे.
मेंटल काय? हा आजी येड्याच्या पोटची तर होते आता तुला मी. हा कर का नीट टाक, ते तेल उडत आहे ना बाबा.
कर की सडकाला खाई मारू दे तिकडं, दे फेकून.
ए येड्याच्या पोटची,
तुला लय शाय माकडाची सवय.
ए नको करू वय, जाय तिकडं वय, मी करतो जाय.
हा
हा आजी येड्याची शाळा धरू शिका. येडे गांडेवानी येडे गांडेवानी असे भजे तो बापाना केले का?
बन
सोड्या काळ टाकेल नाही चाले भजे का?
कोण बोला सोड्या खारा, असे पण भाजी होत्यात.
नाही सोड्या काळ टाकलाय लागत आहे.
वय मांग वय तापेल नाही काय नाही, नाही होत याच्यामध्ये कढाई शिवाय. आणि मला कढाई नाही भजे काढून दाखवले तर काय.
आता कडाय, आता तो दुबईला आणाय कडाय हो.
लय लय भो लय वाईट आहे मारू दे करंट आहे. आणि इकडे ती कढाई दे, दे ते उलन हे दे सांडस
त्या मुलांनी म्हणते आणि कढई म्हणती. आयला तू कलाकाराची बरी.
दे फेकून तिकडे जा.
ए फेकू नको देऊ बाबा मी.
वा कढाई आणा वा पटकन.
अरे कढईत नको करता येऊ चांगले असे गोल राऊंड कर मस्त चा कर.
अहो आणा नका डोकं खाऊ बर का, मला लय भांडे पडले, मी आधीच सांगते माझ्या डोक्यात जाऊ नका. जा ना कढई आणा, तापून द्या ना पटकन.
मित्रांनो हे बाय तयाव केले तयाव तिला भजे नाही आले ना, आता कढईत घेतले ती मला गागू राहिली. आता म्हणते लाकडं घाला, लाकडं काही चुके मी लाकूड घालून घालून मारा आलो. त्याला टाकलं म्हणजे होऊन दे भाऊ, तेलाची हेडा किटली उलटी घेतली आता म्हणजे भज तेलाची किल किटली म्हणजे उलटी केली म्हणजे आता भजी एक नंबर यायची.
काय त्याच्यात तेल आहे का? ते असं झारे वा ना आणा.
आता झाऱ्या कुठून आणू? भांडे घासाय मला लागत, तुला नाही लागती. ते घे आहे त्या चमचा नाही कर.
मला माई अशी चिडचिड होती भो, खरं सांगते मला ना लय मोह. मग बंद करा बर का ते कॅमेरा, नाही तर मी ना बंद करते व्हिडिओ. कर कर बंद.
काय करशील? तुला भजी येत नाही रे ना आता कॅमेऱ्याची काय आहे. हा जी याड्याची
गप्पाचा बर का, मी ना डोकं खाऊ नका घेण्या देण्याचं. आता एवढे भांडे नासून माखवायचे घेण्या देण्याचे
याड्याच्या पोटची ना आता.
येत नाही. पण मकड्या तुला तुम्हाला लय घाण मकड्या पाण्याची लय सवय, आई शपथ लय मकडा ना, एवढं मग शायनिंग मारून नाही जमत मला, माहिती नाही होत.
हे बघा बावानो हे भजे बघा कसं केलंय. हा जी याड्याची शाळा कच्चच. मित्रांनो आता एक कच्चच खाऊन घेतो.
मी बोलले होते नाही येत नाही येत, तरी पण लय
पण तुला भजे येते नाही हे सांग ना. हम्म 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 भजी येते येत नाही.
चिडचिड करून द्यायची. एक तर माणसाला भांडे कुंडे आवरा लागतं, एक तर भांडे घासून घासून हातपाय मोडून गेलेत.
भजी येते नाही सांग ना अजून. तू चाल इकडं डोकं खाती. हे असे तो बापाना भजे केलाय काय
म्हणे तयाव काढ, मी काढतो तयाव काढ, तू काढ तयार ठेव, मी बघेले काढ तू. आणि तयाव ठेवलं काय आलं ते तुमचं डोकं आलं तयामध्ये.
मग सोड्या करतो बापान टाकला का
सोड्या खारट टाका लागतो.
मग सोड्या कार शिवाय
उठा निघ तुम्ही, निघा तिकडे जा,
निघा म्हणजे कुठं जाऊ?
जा त्या मधल्या खोलीत बसा.
आणि इथं काय झालं?
नाही का
मला मग बायको बशीच गोड वाटत आहे. बायकोचं डोकं खाण्यातच मजा आहे. हम्म हे बाय कच्चे बिच्चे भजे खातोय, भूक लागली तर.
खा ना, भात झालाय भात.
हम्म
एवढं पसारा दिला ना करून म्हटलं नाही होत. त्या दिवशी धिरड काढलं नाही झालं, मला माहित होतं.
दीड तो सोड्या खा टाकला ना
सोड्याखार कोण बोललं सोड्याखार? बिन सोड्याखारचे पण होत्यात.
नाही होत.
सोड्याखार यासाठी का ते फुगन त्याच्यासाठी राहतं.
अरे तो बाप जर मी कधी भजे करेल नाही, तू चाल इकडं कराय.
हा नाही करेल वा, नाही करेल जा.
हा तेलातले भजे प- खाय. तेल बघा किती आहे. भजे करायचं आली. काय सांगत आला यांचं डोकं कुठं काय? शहरातली बायको केली का भावानो असं राहत. खेड्याची येडी केली ती बरी. अरे काय बा तुला येईना ना असे तो इथे.
करा ना बंदा,
अरे मी का जा अरे मी जा अरे ब
कर ना भाऊ बंदा. मी डायरेक्ट वतून देईन बर का पीठ, मी आधी सांगू राहिले. कर ना बंदा, कर ना भाऊ बंदा, कर ना, कर ना बंद, नाही कर बंद, कर ना,
अरे मी चांगले झाले का नाही? जा- झाले का नाही पाहत झाले का नाही पाहायला आलतो. येते येते
कर ना बंद.
झाले का नाही? मित्रांनो फायनली बघा भजे, एवढे भजे सगळे मिळून काढले. खाती बघा कशी गोड गोड. हिला एक नंबर स्वयंपाक करता येतो का नाही कमेंट मध्ये नक्की सांगा बर का मित्रांनो. आता मी आहे ना मित्रांनो भजे खातो. मला आता मसाले भात केलाय तिनं, खिचडी भात, हे बघू शकता किती मस्त केलाय, एक नंबर. तुम्हाला आता काही भजी आपले थोडे तयार चालू आहे.
कढई कढी
कढी कढी हा कढी बी मस्त बनवली बरं का मग बायकोना. हा एक नंबर बनवली बायकोना आपल्या कढी, एकदम कडक मध्ये दह्याची कढी बनवली. दही दह्याची का दुधाची कढी?
मला भात खाऊन द्या. दह्याची, दह्याची.
दुधाची, हा दुधाची, खरं सांग.
हा बरं ठीक आहे.
हा हे बघा मित्रांनो, शहरातली बायको केली असं म्हणते दुधाची, दुधाचीच आहे ना तेव्हा. मित्रांनो चला एक नंबर. मला खिचडी भात एवढा मस्त वाटतं ना, लई असं फक्त खराट नाही झाला पाहिजे, खराट किंवा आळणी. हं बरं मित्रांनो चला, मी पाला लय भूक लागली, प्रमाणाच्या बाहेर भूक लागली. अं, पटकन तोंडाला पाणी सुटलंय. तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली होती, आवडली का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि वाघीण आज लय तापली होती माझ्या हो, आता मलाच भांडे घासायला लागणार आहे मित्रांनो. चला तर मग जातो, भात खातो आणि भांडे घासतो. चला राम राम, बाय बाय.